नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. दिनांक बावीस सप्टेंबर वार सोमवार रोजी घटस्थापनेनिमित्त कोणकोणत्या जिल्ह्यांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र शासनाच्या सन दोन हजार पंचवीसच्या सार्वजनिक सुट्टी यादीमध्ये घटस्थापनेनिमित्त दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सुट्टी नमूद नाही, परंतु राज्यातील काही जिल्हाधिकारी तसेच विभागीय आयुक्तांनी या दिवशी स्थानिक सुट्टी जाहीर केली आहे. यामध्ये राज्यातील जळगाव, पुणे, सोलापूर, सांगली या चार जिल्ह्यांना संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसेच विभागीय आयुक्तांनी परिपत्रक काढून स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. यामुळे राज्यातील या केवळ चार जिल्ह्यांना सोमवारी दिनांक बावीस सप्टेंबर रोजी स्थानिक सुट्टी असणार आहे.